नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि माता भगिनींनो, आज आपल्या RB Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. होय, तारीख फिक्स झाली आहे. कोणत्या दिवशी रक्कम जमा होणार आहे, कोणत्या तारखेला येणार आहे, हे सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या अपडेट्स वेळेवर मिळवण्यासाठी RB Tech Marathi यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग तारीख कोणती आहे हे पाहूया, व्हिडिओ सुरू करूया. बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिना सन्मान निधी हा पोस्ट आहे. त्यांनी त्यांच्या म्हणजे फेसबुक पेजवरती हा पोस्ट त्यांनी शेअर केलेला आहे. आत्ताच त्यांचे जे अकाउंट आहे सोशल मीडियाच्या, त्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती त्यांनी शेअर केलेले आहे ते पोस्ट. तुम्हीसुद्धा तिथे जाऊन पाहू शकता. पहा इथं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जमा होईल, असं त्यांनी आदिती तटकरे मै मंत्री महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्याचे हे मंत्री आहेत, त्यांनी आत्ताच पोस्ट केलेले आहेत. आजपासूनच महिलांच्या खात्यावरती डी बी टीने हे पैसे जमा होत आहेत, दीड हजार रुपये प्रत्येक महिलेला. आणि पुढील दोन ते दिवस दोन ते तीन दिवसात सर्व महिलांच्या बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये हे मिळणार आहेत, जमा होत आहेत डी बी टीच्या अनुषंगाने, असं त्यांनी ह्या पोस्टमध्ये माध्यमातून सांगितलेलं आहे. त्यासाठी आपण अगोदरच एक शासन निर्णयाचा जो निधी मंजूर करण्यात आलेला होता तो जी आरसुद्धा आपण हे त्यावरती व्हिडिओ बनवला होता आणि लगेचच आज तो जी आर आल्यानंतर निधी खात्यावरती जमा करण्याचं प्रक्रिया सुरू केली आहे. आता ते मंत्र्यांनी हे पोस्ट केलेले आहे. लाडक्या बहिणींकरिता ही महत्त्वाची व्हिडिओ, महत्त्वाची माहिती आहे. त्याकरिता व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.